नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये कोणी कुठल्या पातळीवर किती बोलायचं हे खरं तर ठरलेलं होतं. महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाणांपासून विलासराव देशमुख आणि शरद पवारांपर्यंत एक चांगली राजकीय संस्कृती, सामाजिक संस्कृती जोपासणारे नेते भेटले. परंतु सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात काही बिलंदर असे झालेले आहेत की ज्यांनी तोंड उघडलं की गटारगंगाच बाहेर पडते. वेगवेगळ्या राजकीय नेत्यांवरती बोलत असताना यांची जीभ घसरते, यांची पातळी घसरते. मग त्यामध्ये गोपीचंद पडळकर असतील, लक्ष्मण हाके असतील किंवा अमोल मिटकरी असतील. आता सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अमोल मिटकरी आणि लक्ष्मण हाके यांचा कलगीतुरा चांगलाच रंगलाय. परंतु या सगळ्यांमध्ये लक्ष्मण हाकेंबद्दल ज्या गोष्टी बोलल्या जात आहेत, झाकणझुल्या असेल, ज्याचे रात्री पाय सरळ पडत नाही अशा व्यक्तीचं काय मनावर घ्यावं असेल किंवा इतर अनेक गोष्टी असतील, हे लक्ष्मण हाके या महाराष्ट्राच्या राजकारणात मागील काही काळापासून चर्चिले जात आहेत. Manoj jarange patil यांच्यावरती एकेरी हल्ला करणे, छगन भुजबळांची बाजू घेत ओबीसींचं नाव घेत मराठ्यांना निशाणावर ठेवणे, या सगळ्या गोष्टी लक्ष्मण हाके आपण करताना बघतो. परंतु नेमकं लक्ष्मण हाके यांच्या दोऱ्या कोणाच्या ताब्यात आहे? लक्ष्मण हाके यांना नेमकं कोण उचकवतंय? लक्ष्मण हाके यांना हे सगळं बोलायला नेमकं कोण भाग पाडतंय? किंवा लक्ष्मण हाके यांच्या या सगळ्या कृतीमधून नेमका फायदा कोणाचा आहे? हे सगळं सविस्तर जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, काही वर्षांपूर्वी लक्ष्मण हाके हे खरं तर आरक्षण समितीमध्ये होते, परंतु तेथून त्यांनी राजीनामा दिला. काही काळ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासोबत राहिले, वेगवेगळ्या पक्षांमधून फिरत राहिले, कधी विधानसभा तर कधी लोकसभा लढवली, परंतु एकाही वेळा त्यांना कुठेही विजय मिळाला नाही. तर प्रत्येक वेळी डिपॉझिट जप्त होणारा ओबीसींचा नेता, स्वयंघोषित नेता म्हणजेच लक्ष्मण हाके. खरं तर ओबीसींच्या नेत्यांमध्ये चांगलेच दिग्गज नेते आहे. छगन भुजबळ असतील, विजय वडेट्टीवार असतील, सध्या चंद्रशेखर बावनकुळे असतील. एवढी ओबीसींची मोठी फळी असताना हा भाऊ स्वतःला ओबीसींचा नेता म्हणवतो. कधी धनगर समाजाच्या बाजूनी न बोलणारा हा व्यक्ती मात्र ओबीसींचा कळवळा घेतो. धनगर आरक्षणाच्या प्रश्नाबद्दल एकही यत्किंचित माहिती नसणारा हा अभ्यासू नेता मात्र ओबीसींबद्दल वारंवार बोलत असतो. परंतु लक्ष्मण हाके यांना बोलायला कोण भाग पाडतं? खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये असताना लक्ष्मण हाके थोडे शांत होते. नंतरच्या काळामध्ये Manoj jarange patil यांचं आंदोलन मोठं होत गेलं आणि त्याला प्रति आंदोलन म्हणून लक्ष्मण हाके यांचं आंदोलन उभं करण्यात आलं.
कुठेतरी Manoj jarange patil यांच्या ज्या मागण्या आहे या मागण्यांना कुठेतरी ब्रेक लागला पाहिजे. Manoj jarange patil यांचा जो आंदोलनाचा वारू महाराष्ट्रभर उसळलेला होता या वारूला अडवणारा कोणीतरी पाहिजे होता आणि जर हे काम करायचं असेल तर कुठलाही मोठा राजकीय नेता जरांगे पाटील आणि मराठा समाजाला अंगावर घ्यायला तयार नव्हता. अर्थात छगन भुजबळांनी काही प्रमाणामध्ये हा प्रयत्न जरी केला असेल तरी सुद्धा दुसरा कुठलाही नेता हे काम करायला तयार होत नव्हता. अर्थात यावेळी लक्ष्मण हाके यांना महाराष्ट्रात कुणी ओळखतही नव्हतं. मग ज्या माणसाची राजकीय आणि सामाजिक किंमत शून्य आहे, ज्याच्याकडे गमावण्यासारखं काहीही नाहीये, अशा माणसाला जर आपण जरांगे पाटलांसमोर जर उभं केलं तर कदाचित हा कुठल्याही लेवलवरती जाऊन टीका करू शकेल, यांनी याचं कुठलंही राजकीय नुकसान होणार नाहीये. आणि असा नेता जर आपण जरांगे पाटलांसमोर उभं केला आणि जरांगे पाटील जर याच्या नादी जर लागले तर अर्थात जरांगे पाटलांची ही किंमत काहीशी कमी होणार आहे आणि मराठा समाजाची बार्गेनिंग पॉवर या प्रतिआंदोलनामुळे कमी होणार आहे. हा मनसुबा ठेवून खरं तर लक्ष्मण हाके यांना सत्ताधाऱ्यांनीच या सगळ्या गोष्टींमध्ये आणल्याची शंका आता महाराष्ट्रभर चांगलीच गाजते. खरं तर लक्ष्मण हाके यांचा फायदा नेमका कुणाला झाला तर सगळ्यात पहिले Manoj jarange patil यांचा जे आंदोलन होतं त्या आंदोलनाला जे यश मिळत होतं त्या आंदोलनामुळे सरकार जे बॅकफुटवर गेलेलं होतं या सगळ्या गोष्टींना ब्रेक लावला तो म्हणजे लक्ष्मण हाके यांनी. ओबीसीची घोंगडी अंगावरती घेत लक्ष्मण हाके यांनी Manoj jarange patil यांच्या विरुद्ध शड्डू ठोकला. जरांगे पाटील उपोषणाला बसले की लक्ष्मण हाके उपोषणाला बसणार, जरांगे पाटलांनी पदयात्रा काढली की लक्ष्मण हाके यात्रा काढणार, जरांगे पाटील गावोगावी भेटी द्यायला लागले की त्यामागून लक्ष्मण हाके जाणार. अर्थात लक्ष्मण हाके यांना किती प्रतिसाद मिळत होता हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, परंतु बातम्यांमधून जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा मुख्य विरोधक म्हणून लक्ष्मण हाके याला प्रोजेक्ट करण्यात आलं. एक साधारण प्राध्यापक म्हणवणारा व्यक्ती ज्याची कुठल्याही विद्यापीठामध्ये कुठल्याही महाविद्यालयामध्ये परमनंटची ऑर्डर नाही, परंतु स्वतःला प्राध्यापक म्हणून घेणारा हा लक्ष्मण हाके साध्या गाडीतून डायरेक्ट फॉर्च्युनरमध्ये पोहोचला फक्त जरांगे आणि मराठा विरोधामुळे. मग नेमका याचा फायदा कोणाला झाला असेल तर अर्थात सत्ताधाऱ्यांना. त्यामुळे लक्ष्मण हाके आज अजित पवारांवर जरी टीका करत असेल, अर्थ मंत्रालयाच्या निमित्ताने जरी टीका करत असेल, तरी कुठेतरी महायुतीमध्ये असलेला बेबनाव आणि त्याचा कुणाला तरी हवा असलेला फायदा म्हणूनच अजित पवारांना टार्गेट करण्याचं काम लक्ष्मण हाके करत आहे. खरं तर लक्ष्मण हाकेच्या निमित्ताने अजित पवार कसे ओबीसी विरोधी आहे, अजित पवारांनी ओबीसींवरती कसा अन्याय केला आहे हे दाखवून देऊन महाराष्ट्रभर अजित पवार आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची प्रतिमा ओबीसी विरोधी करण्याचा ठेकाच जणू सध्या लक्ष्मण हाकेंनी घेतलेला दिसतोय. अर्थात याला प्रत्युत्तर जे अमोल मिटकरी देत आहेत त्यांची भाषा देखील तितकीशी चांगली नाही, परंतु अमोल मिटकरी सुद्धा त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळेच आज विधान परिषदेपर्यंत पोहोचलेले आहे. अर्थात हे सगळं महाराष्ट्राला कुठपर्यंत घेऊन जाईल हे आपण येणाऱ्या काळामध्ये बघूच, परंतु सद्य परिस्थितीत तरी लक्ष्मण हाके या कठपुतलीच्या दोऱ्या सत्तेच्या जवळ असणाऱ्या लोकांच्या ताब्यात आहे हे मात्र या सगळ्या गोष्टींवरून स्पष्ट होत आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.